हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या एकवीस जुलै वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे वर्षातील सर्वात मोठी गुरुपौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येत असते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. गुरुपौर्णिमा ही आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. तर दरवर्षी आषाढ पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते आणि या दिवशी आपल्या गुरूंची सेवा उपासनाही केली जाते. तर बघा, या दिवशी अनेक लोक भक्तिभावाने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करत असतात आणि सोबतच बृहस्पती देवांची सुद्धा पूजा या दिवशी केली जाते. जर आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी बृहस्पतींची पूजा केली तर अनेक पुण्याची प्राप्ती होते आणि आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा सुद्धा मजबूत होत असतो आणि आपली आर्थिक स्थिती ही सुद्धा मजबूत बनत असते. पैशांच्या सर्व अडचणी या दूर होतात आणि सर्व कामं मार्गी लागतात. जीवनातील सर्व कष्ट संकट दूर व्हावी, घरात सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी या दिवशी साक्षात माता लक्ष्मीची पूजा केली जाते. कारण जिथे माता लक्ष्मी ही जी तिथी आहे तर ती माता लक्ष्मीला समर्पित असते आणि पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेत भ्रमण करत असते. तिची सेवा उपासना करणाऱ्यांना ती सुख समृद्धी प्रदान करत असते आणि म्हणूनच या दिवशी जे काही उपाय केले जातात त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर आपल्याला उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी आपल्या घरात या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आपण आपल्या घरामध्ये आणलं तर करोडपती होण्याची इच्छा ही आपली शंभर टक्के पूर्ण होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन मनातील प्रत्येक कठीण इच्छा ही सुद्धा पूर्ण होईल. माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्याला प्राप्त होईल आणि असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला लवकर उठून स्नान करायचं आहे. आपल्या गुरूंची सेवा उपासना आपल्याला करायची आहे, कारण आपल्यावरती गुरूंचा आशीर्वाद असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलं आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु आपल्याला वाचवू शकतो, पण जर गुरु कोपला तर ईश्वर सुद्धा आपल्याला वाचवू शकत नाही आणि त्यामुळे आपल्यावरती गुरूंचा आशीर्वाद असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे गुरूंचा आशीर्वाद हा आपल्याला घ्यायचा आहे. आपले गुरु कोण आहेत तर बघा, आपले आई वडील, ज्यांच्याकडनं आपल्याला ज्ञानाची प्राप्ती झालेली असते, ज्यांच्याकडनं आपल्याला शिक्षा भेटलेली असते, तर आपले हे गुरु असतात आणि त्यांची उपासना करूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला का करायचा आहे? तुमच्याकडे जर आलेला पैसा टिकत नसेल, तुम्ही भरपूर कष्ट मेहनत करत आहात, पण जर तुमच्या कष्टाला मेहनतीला योग्य तो मोबदला मिळत नसेल, तुमच्या हातात पैसा टिकत नसेल, बऱ्याच वेळेला तुमच्या हातामध्ये खूप पैसा येतो पण कोणत्या ना कोणत्या कारणाने हा पैसा हा निघून जात असेल आणि सतत तुमचा खिसा किंवा तुमचं घर हे आर्थिक समस्यांनी त्रस्त राहत असेल, तर तुम्हाला पैशाच्या अडचणी येत असतील, तर तुम्ही नक्कीच हा उपाय करून पहा. त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यामध्ये काही दुःख असेल, संकट असेल, कोणती इच्छा तुमची पूर्ण होत असेल, मनात भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल आणि भरपूर प्रयत्न करून सुद्धा तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल आणि घराची प्रगती होत नसेल, तर यासारख्या सर्व समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडं आहेत, वनस्पती आहेत, ती पूजनीय मानली जातात. तर त्यांची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकट ही दूर होतात आणि आपल्याला शुभ फळ सुद्धा ती देत असतात. तर आपण या वनस्पतींच्या पानांचा योग्य रीतीने वापर केला तर आपल्याला संपत्ती मिळते आणि संपत्ती ही कायम स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये सुद्धा टिकून राहते. आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. आणि हे एक या वृक्षांमध्ये एक वृक्ष आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. पिंपळाचं झाड हे सर्वांनाच माहिती आहे आणि पिंपळ वृक्षामध्ये साक्षात भगवान विष्णू हे वास करतात आणि पिंपळाच्या पानांमध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करते. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळीच एक पिंपळाचं पान जे आहे तर ते घरी घेऊन यायचं आहे. एक तांब्याचा कलश भरून तुम्हाला घेऊन जायचं आहे पाण्याने आणि हे जल तुम्हाला वृक्षाला अर्पण करायचं आहे. वृक्षाला अकरा प्रदक्षिणा मारायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि गंगाजलाने किंवा स्वच्छ पाण्याने तुम्हाला हे पान जे आहे तर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं हळदी कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे, थोडासा गंध बनवायचा आहे किंवा त्याचे तुम्हाला पेस्ट बनवायचे आहे आणि काडी घ्यायची आहे. अगरबत्तीची काडी सुद्धा घेतली तरीही चालेल आणि त्या गंधाच्या साह्याने आणि त्या काडीच्या साह्याने तुम्हाला या पानावरती तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. आता तुम्हाला नोकरी मिळत नाहीये, नोकरी तुम्ही शोधत आहात, नोकरी प्राप्ती किंवा नोकरी मिळणं असं तुम्हाला लिहायचं आहे. मुलांची प्रगतीबद्दल तुम्ही जर हा उपाय करत असाल तर मुलांच्या प्रगती होण्याबद्दल किंवा पतीची प्रगती होण्याबद्दल असं तुम्हाला लिहायचं आहे. तर पतीची प्रगती किंवा आर्थिक समस्या दूर व्हाव्यात तर आर्थिक समस्या नष्ट होण्यासाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी अशी जी इच्छा आहे तर ती तुम्हाला या पानावरती लिहायची आहे. यानंतर काय करायचं आहे, हे पान घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे आणि हा उपाय तुमच्या देवघरासमोरच करायचा आहे. म्हणून देवघरामध्ये दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला उपायाला सुरुवात करायची आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे किंवा ताम्हण घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू मिक्स करून त्यांनी तुम्हाला एक स्वस्तिक त्या ताम्हणामध्ये किंवा त्या प्लेटमध्ये काढायचं आहे.
त्यावरती मुठभर तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर हे पान तुम्हाला त्या तांदळावरती ठेवायचं आहे. ती प्लेट तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून त्याच्यावरती हळदी कुंकू धूप दीप अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि तुम्हाला धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे, तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि हा उपाय तुम्ही कशासाठी करत आहात हे सुद्धा तुम्हाला तिथेच बसून व्यक्त करायचं आहे. आता त्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं सुद्धा पठण करायचं आहे. तीन वेळेला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. संपूर्ण दिवसभर हे जे पान आहे तर ते तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच ठेवायचं आहे आणि संध्याकाळी चार वाजल्यानंतर साडेसात वाजेपर्यंत तुम्हाला हे जे पान आहे तर ते तुमच्या देवघरातून उचलायचं आहे आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे वाहतं पाणी असेल तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला ते प्रवाहित करायचं आहे. आता प्रवाहित करताना तुमची जी इच्छा आहे तर ती सुद्धा तुम्हाला पुन्हा एकदा व्यक्त करायची आहे आणि हा जर उपाय आपण जर उद्या केला तर नक्कीच आपल्या मनातील सर्व इच्छित मनोकामना या शंभर टक्के पूर्ण होतात. तर तुमच्या घराजवळ वाहतं पाणी नसेल तर अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही ज्या झाडाचं पान आणलेलं आहे तर त्या झाडाजवळ तुम्हाला पुन्हा नेऊन ठेवून यायचं आहे. एक झाडाजवळ तुम्हाला छोटासा खड्डा जो आहे तर तो खणायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हे पान पुरून किंवा गाडून टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा प्रभावी उपाय उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.